भटके जिंदाबाद जिंदाबाद बोला.
लगेच समजला आम्ही चढवतो व्हायचं ते.
नाही नाही नाही.
ठीक आहे, आणि संध्याकाळी
हा खेळतो खेळतो खेळतो. चल.
आणि माझी पप्पी
नाही नाही लगेच घे गं बाई, नाही मी फ्रेमच्या.
Gift gift
हा
आणि माझं गिफ्ट.
गिफ्ट ऍक्शन. बेले अभि राहिलो ख अकराचा राऊंड आहे, मी याला तो काही पत्त्याच नाही आहे.
अरे मेलो चालला.
अरे आई हो थांब, एवढी पुरे इज्जतीचा फालदा कांढरांबरोबर मॅच आहे आणि पुरे मॅचची वाट लागणार आहे. अरे ये
मग तू यायला पाहिजे शितो.
ऍक्शन.
अरे पम्यादा आई जाऊ पम्यादाच्या ताई. घुसा इकडून घुसा, इकडून घुसा, घुस घुस आत घुस घुस राम्या घुस. तिकडून तिकडून कोण गेला, तिकडून कोण गेलाय?
बेले अभि यो बेला पोचवील की नाही, लोक सर्व पुढे चालली आहेत बाहेरनं.
अरे पम्यादा टाक टाक जरा.
नमस्कार मित्रांनो, मी prathmesh Gurav तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. तर आज आलोय पूर्णगडात, मुक्यास घेऊन आलोय. आज परत ब- बनवतोय रील शूट अभि बरोबर. आज रील नाही, व्हिडिओ बनवत आहे क्रिकेट सिरीजची. तर तुम्हाला पण दाखवतो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. हा आहे आमचा पूर्णगडचा बीच, बघू शकता किती भारी आहे. पूर्ण खाली रिकामी रिकामी साप. तर आता अभि येत आहे थोड्या वेळात, त्याची वाट बघतोय इथं. चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे पाहू काय होत आहे.
तो पुण्यात असतो, पुण्यात नाव खेडला सावर्डे असतं.
चाललो आम्ही. आम्हाला पूर्णगड कुठचा हा की हा
आपण तिकडे होतो
आम्ही मला हा पूर्णगडच बघत होतो.
गावकडी आहे ते, गावकडी याच्या पलीकडे गावकडी. तू पूर्ण म्हणून तेच मी तुला विचारला. मला माझ्या
तर आता आम्ही लोकेशन शोधतोय. एक दोन जरा इकडे आजूबाजू मॅच चालू होती. चला आवाजामुळे दुसरीकडे जातोय. पाणी पिया. आता आम्ही सुरुवात करतोय.
वांडा गेली
अभि तिकडे श्रेया.
अरे काय करताय?
तो लॉग बनवतो.
खरंच
आर्टिस्ट, मी आर्टिस्ट.
अरे तो लॉग दररोज बनवतो.
तुझ्यासाठी उभी आहे.
मी आता कला शिक्षक आहे बरं.
कला शिक्षण
ओ एम जी, खरंच?
ऍक्शन
चालू केलास काय आधी?
ऍक्शन.
ठीक आहे, संध्याकाळी लवकर घेऊन ये हा.
होय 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 होय.
दादा झोपलाय, कशी तरी घेऊन आले.
हा हा
आणि आपटू नकोस, आउट झालास की.
लाव खेळाच्या नळटी लाव, धर धर.
नाही नाही, जा लवकर जा, दादा येईल नाही तर जा लवकर.
यायला तुझा दादा यायला पोर तर देत नाही, बॅटर दे बोल.
अभि अभि नीट खेळा.
हा, मी आज फक्त कांढरा चोपता कसला बघ. ह्यो वाडा झोपून पण झोपून पण टाकणार आहे की नाही बघ षटकार.
ए!
झोंबवता कांढरांची मी.
आणि माझं गिफ्ट?
कसला की
तू बोलला होतास बॅट दिली की पप्पी देईन म्हणून.
फटकेल तुझ्या पप्पीवर. इथं माझा कॉन्सन्ट्रेट आहे, फोकस आहे माझा मॅचवर. तर हलव नको चुकाला ना मर तिकडे तू पप्प्या इप्प्या. अरे भाई घे ना माझ्याकडून बॅट लगे अभि.
ही सावकाश खेळा.
हा खेळतो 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 चल.
आणि माझी पप्पी
नाही ना लगेच घे ग बाई, नाही तर मी फ्रेमच्या.
गिफ्ट गिफ्ट गिफ्ट.
हा
माझं गिफ्ट.
दी दी दी.
ठीक आहे, आणि संध्याकाळी लवकर आणून दे. हा, दादा झोपलाय, कशी तरी घेऊन आले.
हा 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 होय काय?
आणि आपटू नकोस, आउट झालास की.
लाव नरट्या लावतो, नरट्या लाव इथं.
नाही, जा जा लवकर जा, दादा येईल नाही तर जा लवकर. अभि
हा काय
अरे अभि तो डाय
ऍक्शन.
दी दी दी.
ठीक आहे, आणि संध्याकाळी लवकर घेऊन या.
हा हा हा
दादा झोपलाय, कशी तरी घेऊन आले. आणि आपटू नकोस, आउट झालास की.
हा लाव नरट्या लाव, नरट्या लाव खेळायच्या आधी.
जा लवकर, दादा येईल नाही तर जा.
दादा आहे तुझा, तिच्या आईला पोर तर दादा देत नाही, कमीत कमी ती बॅट तरी दे.
अभि
अभि
ऐक,
काय?
नीट खेळा.
हा. चल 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 चल. आज कसलं मारता बघ कसला षटकार मी. य झोपून पण वाडा, य झोपून पण वाडा टाकता की नाही बघ, कांडासं ठेसणार आहे मी, तू टेन्शन घेऊ नकोस.
ए!
चल.
आणि माझं गिफ्ट?
कसला गिफ्ट?
तू बोलला होतास बॅट दिली की पप्पी देईन म्हणून.
फटकेल तुझ्या पप्पीवर. तर माझा मॅच वर फोकस आहे, कल्ला ना आता हलव नकोस तू माझ्या पप्पी बी गेली उडत.
दे माझी बॅट दे परत, दे दादाकडे देते परत, बॅट दे परत.
देता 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 मॅच जिंकून आला की संध्याकाळी देता, कप घेऊन आलो की.
हा जा जा, बॅट तोडू नका फक्त, लवकर ये.
हा धर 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 धर.
अरे अरे नको, राहू दे, जा जा जा, सांगते मी दादाला, जा.
तसे मी देणार नव्हता.
ऍक्शन.
हे मेलो अभि राहिलो ख अकरा वाजले. आई थोडं तो पत्त्याच नाही आहे.
मेला याचा फोन पण नाही लागत आहे.
फोन नाही लागत आहे. आई जाऊले आज पुरे इज्जतीचा फालदा कांढरांबरोबर मॅच आहे आणि पुरे मॅचची वाट लागणार आहे.
नाही.
अरे ये
मग तू यायला पाहिजे इथं.
अरे वाट काय. ऍक्शन.
मेलो अभि राहिलो ख अकराचा राऊंड आहे मेला तो काय पत्त्याच नाही आहे.
अरे मेलो चला.
अरे आई हो थांब एवढी.
ऍक्शन.
हो मेला अभि राहिलो ख अकराचा राऊंड आहे याचा पत्त्याच नाही काय अजून.
मेला अभिचा फोन पण नाही लागत आहे.
फोन नाही लागत आहे.
नाही.
मेला कांढरा बरोबर मॅच आहे, पुरे इज्जतीचा फालदाच होणार आज. आलो नाही गेलं जाणार ख.
अरे मेलो चला. अरे उठ रे, लहानपर्यंत काम काय इथं? हा.
मेला रांडाचा पात्र.
तू कशा हो? तो मेला एक बॉक्स प्लेयर, ह्यो एक तो थापटी माराय थंय. आई जाऊन तो अभ्यास तर मेला परवा हा हिटर सहा बॉलला सहा सिक्स भंडारा बरोबर.
अरे मेला रम्या रम्या. ऍक्शन.
हा मेला अभि काय राहिलो अकरा वाजला अजून मेला आलो नाही आहे इथं राऊंड आहे.
ऍक्शन.
एंडिंगचा पुरता वाक्य दे, आग लाव.
ए, मेरे तर आग लावते आता.
हा आग लाव.
थांब थांब.
घे, कंटिन्यू कंटिन्यू.
ऍक्शन.
आग घाला.
दे माची दे लावतो दे.
तू घाबरे मी लावते माचीस दे या दे सर्व करताय. तर आता काय करणार काय पुढं? ते माहिती आहे कोणा काय त्याचं?
अरे त्या रम्यास माहिती आहे त्याच्या आयटमचा घर.
रमेश माहिती आहे? मग रम्या खया खाली आहे.
होय, तो येताय खाल्लं तो बघ. होय.
तुम्ही इकडे थांबा सर्व, मी ते रमेश घेऊन जातो, त्याच घेऊन येतो, नाही तर परत तुम्हाला शोधायला लागेल सर्व. जाशी इकडे तिकडे थांबा इथं, मी येतो त्याच घेऊन. सर्व थांबा इकडं.
ऍक्शन.
Cut cut cut. चला पोरांनो चला लवकर चला, इथं काय करता चला.
अरे मेरे अभी होतं काय?
अरे होतं काय कर, अरे मी लवरच्या भावाची बॅट नाही गेलो, स्ट्रॉक कसला माहिती आहे. अरे भांडारवाड्यात झोंबवता बघ कसला त्याच नाही तर खालच्याच नाही मी
मला जायचा कसा पण आपण आता.
एसटीन जाऊया.
एसटीन जाऊया. अरे मेले का भराडा जायचं, लग्नात जायचं आपल्यास. गाड्या गाड्या.
माझी हो, माझ्या गाडीत पेट्रोल नाही आहे.
माझ्यावर पंक्चर आहे गाडी.
माझी भाड्यान दिलेली आहे.
आणि तुझी?
अरे माझी सायकल आहे पण ते अण्णा घेऊन गेलो आहे.
अरे ताबे विकास आला रिक्षा घेऊन.
हे मेले थांब थांब, विकासाची मेला बॅट चोरून आणली परवा, बघितला तर पुरी वाट लावी.
अरे मरू दे, तू बॅट लागो बॅट लागो, बाकी बघता त्यास त्यास मी लाडगुर लावता.
हा बॅट
चल तू चल, चला चला पाटणा चला, माझ्या पाटणा चला, त्यात बघता बरोबर मी.
बॅट
ऍक्शन.
अरे पम्यादा, आई जाऊ पम्यादाच्या ताई. विकास दादा भटके जिंदाबाद जिंदाबाद बोला.
हा तुम्हाला मॅची जायचं असेल लाडागोडी लावू नको.
अरे बा विकास दादा लगेच समजला आम्ही चढवतो व्हायचं त्यास.
अमर रे अमर.
नाही नाही नाही
ऍक्शन.
विकास दादा भटके तुमच्यावर जिंदाबाद जिंदाबाद बोला.
हा मा चढवू नको, तुम्हाला मॅची जायचं असेल.
अरे वा हुशार, लगेच समजला विकास दादाला.
येऊन येऊन येणार कोण?
बापूजी तुझा बस. मी काय म्हणत होतो विकास दादा, तामा जरा वर जरा थळ वरच्या चढ्यावर जरा
हा हा
तामा जरा वर चव्हाट्यावर जरा सोडशील काय?
नाही रे मा जमणार ना, पाटलाच्या नाती पूजा जाणार रेल्वे स्टेशनला जायचं आहे.
काय सांगतोस? पूजा सण जायचं आम्ही पण आता पूजा सण.
होय.
अरे म्हणजे रांडेच्या नू ती एकटीच पोरगी असल, ती जरा सोबत व्हावी म्हणून मी जातो तो, म्हणून मी जातोय.
बाबू
इथनच घ्या, इथनच घ्या, हलू नको.
चुकला काहीतरी.
बारा गावची लपडी.
हा
थांब थांब, तिथनच घ्या ना. अरे
अभि तुझी मा माहिती नाही का बारा गावची लपडी आहेत ती.
असू दे असू दे, आम्ही विचार करत होता संध्याकाळी मॅच जिंकला असताव तर आम्ही जरा तू दिलेली असती, पण जाऊ दे जाऊ दे.
ए चला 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 चला
चला चला चला चला चला चला घुसा घुसा तिकडून घुसा तिकडून जाड्या.
बसा बसा बसा.
चला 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 सगळ्यांनी. ए तू पण घुस, तू पण घुस. अरे इकडे इकडे कोण आहेत? अरे घुसा मी आयला आणू. घुस घुस घुस. अरे आज घुसा तिकडं. नाही नाही पडा लगेच.
उचलत नव्हता ना, इथं आणलाच असता.
शांत भाऊ, थांब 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 थांब.
मी पण
हो झो सीन मध्ये
तू पुढच्या गाड्यात ये.
तू आता पुढच्या येऊ.
ऍक्शन.
ए घुसा घुसा, चला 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 चला. गोट्या घुस. जाड्या इकडून जा. तिकडून तिकडून जा.
तिकडून जा. अरे रांचा घुसा, मॅच आहे, लवकर जा, लवकर घुसा, जायचा जायचा रत्नागिरी परत. घुसा घुसा लवकर घुसा. अरे पडतस काय? परती परती बसा टाक, परती बसा टाक. तिकडे घुसा, घुसा आत घुसा. थांब रे थांब, तुम्ही असं काय करता बाई पण?
अय्यो मेरा पडलो.
ऍक्शन
ए चला चला, घुसा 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 सगळं. तू इकडून जा, इकडून जा, तिकडे बापसाकडे तिकडून आपल्या घुसा, इकडून घुसा, इकडून घुसा, घुस घुस आत घुस घुस राम्या घुस. तिकडून तिकडून कोण गेला? तिकडून कोण गेलाय? अरे गोट्या घुस घुस तिकडून घुस, आतमध्ये घुस. जोर लाव, जोर लाव तिकडून, तिकडून तिकडून बाहेर आलाय. अरे ह्या खाली आला. परती बस आत घ्या, परती बस आत घ्या. होते होते, जागा झाली, जागा झाली, जागा झाली. अरे गोट्या साथ घ्या, अरे ह्या साथ घ्या. राणीच्या हा झाली. काय तुझा काय?
अरे इकडनं खाली आलो मेल्यानो.
तू घरी जा. गॅस पण घे, गॅस पण घे. भारी आहे तू, भारी आहे तू, भारी आहे तू. कशा मारा आतमध्ये जातो, आज जा. बॅट दे.
अरे अभि मेला, मी ड्रायव्हर हो, गाडी कोण चालवणार?
अरे सॉरी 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 सॉरी. तू भारी आहे, तू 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 आधी भारी आहे. हा तर मांडीवर घेतो, जा जा. सॉरी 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 सॉरी.
काय उलट होणार.
आत बस. चला चला चला
चला.
ऍक्शन.
चला चला. कांडार इलेवन. टाक गिअर टाक. अरे हा गुंड्या आपला, गुंड्या घुस, गुंड्या आत घुस. चला चला. गाडी चालत आता, गाडी गेल्या भाड्यांनी फटकेलं तुझ्यावर. कट कट कट.
मेल तो. अरे अभि मेले आपला पोचवील ना, मेला माणसा पुढे चालत चालली.
होय होय. हे भिक्यादा, अरे जरा टाक टाक घेर टाक टाक जरा.
हा अरे टाकतो टाकतो, हा टाकतो टाकतो.
अरे टाकतो टाकतो काय, माणसं चालत पुढे जायला लागली आहे. कर जरा घ्यांग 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 काहीतरी कर. काय नाही, नुसता रेसच करताय. टाक जरा, टाक झेर टाक. फटकेल तुझ्यावर. झक मारायला यांनी सांगितलं तुम्ही चालत पोचला वाजता आम्ही. कट कट कट. ए चालत जाऊ तुम्ही, चालत जाऊ.
बसा बसा, तसंच धरून ठेवायचं, हलवू नकोस.
आता मग सगळा सेम करायचं. गोट्या माझं तोंड बाहेर आहे, मी बाहेर बघणार आहे.
आता तुझं शूट घे दुसरं.
हा रोल
हा
कॅमेरा.
तुम्ही असा जीवाला सारखे.
हे खेळू नका, खेळू नका, पाठी जावा, दिसणार तुम्ही. ऍक्शन. हळू, एकदम हळू घे.
मेल्या अभि यो मेला पोचवील की नाही? लोक सर्व पुढे चालली आहेत बाहेरनं.
अरे पा मी आता टाक टाक जरा घेर टाक.
अरे हा टाकतो टाकतो,
अरे टाकतो टाकतोच बोलतायच. अरे हे मेला माणसं चालत पुढे जायला लागली आहे. कर कर कर. अरे हो,
अरे हा टाकतो.
अरे दादा
थांब थांब थांब, ए, थांब.
हा हो हो
थोडा फेस दिसेल.
तरक तरक हा, ये.
तुम्ही आता ना काहीतरी आडच बोला, काय थांबा असं बोला.
हा
काम्या चल, काम्या सॉरी विकास, अरे विकी, अरे चल काय तर मगाशी काय चांगला बोला काय बोलतो ना, बिंदास बिंदास.
काय हा मी बोलतो, मी काय तर घेतो, मी तुला टेन्शन घेऊ नको. त्यांच्यापेक्षा भारी रोल घेतलं.
थांबा थांब. ए मग मी फ्रेमच्या बाहेरच राहतो, मी दिसत नाही ना.
ये आता हसू नको, दिसतच ना त्याच्यात. राहा, तुझं पण डायलॉग आहेत ना,
अरे पण मी बाहेर न घेता ह्याच्यात दिसणारच नाही मी यार.
दिसलंस तर.
हे दिसतोय मी काय बघ, मला घेऊ नको ह्याच्यात, मी बाहेर आहे. आई मग राहतो बाबू जरा पुढं हो, माझा जरा फक्त दे. हा उभा राहा, उभा राहा तू बस. हा मग तेच मी फक्त माझे वाक्य घेता रे.
पप्या खाली बघ.
इथं दे नाही ते इथं.
अरे मी याच्या दिसाची गरज नाही काय, हे आतल्यांचा आहे. रोल कॅमेरा. हा चगेल हे तू सांगतो सगळं. लावते काय फ्रेम? ऍक्शन.
तो राहून दे.
छोटा राहू दे तू. अरे विकास दा जरा कर, घ्यांग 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 कर.
अरे घेतो घेतो.
काय घेतो का तू नुसता मागासून घेतो का तू बोलतास करत काय नाही आईस झक मारले मी सांगितला. काय झालं? हॅलो, हा नाही जरा मुद्दा उतरलोय मी. मॅच आहे ना आमचे, राऊंड आहे. होय होय, नाही रणगाडा नाही, आम्ही त्या ह्याच्यात रिक्षा केल्या. हा हा ठेव ठेव.
हॅलो I, हा तिकीट झाले पण वेटिंग लिस्ट आहे. हो चौदाची आहे वेटिंग लिस्ट. हो परवाची काढलं. हा ठीक आहे ठीक आहे चालेल. हा चल.
काय
अरे घे पटापट घे विकास, किती वेळ लावतस?
अरे अरे हा घेतो, हा घेतो घेतो घेतो.
अरे भाडं घेणारच ना.
अरे फास्ट घे जरा,
मगापासून नुसता
अरे
तिथं राऊंड भेटला
घेतो घेतोच
हा घेतो,
पाहिजे,
बोलतायस.
अरे हा घेतो घेतो.
झक मारले सांगितला तुझा मी.
नाहीतर काय राऊंड चुकल अभि. काय एवढं लांब परत यायला लागल अभि.
अरे टाक टाक, अरे टाक दुसरा टाक.
अरे हा टाकतो टाकतो.
घंटा टाक आपली आता. कट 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 कट. दाखव रे शॉट दाखव.
तू त्याच्या ह्याच्यावर झोपतोस ना अभि? अभि तू पण टाक झोप तिकडे मान.
हा नाही झोपायचं आधीपासून कुठे मग
समोर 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 नाही येणारच ना.
हो का? पहिलं झोपलो आम्ही, आम्ही झोपलो नाही का? तुम्ही गाणं बिणं म्हणताय.
ऍक्शन.
तुमची पोर भालावली गावचे एक नंबर. हे अभि हे बघ हे बघ कोण आहेत तो.
ए ए ग्राउंड ना, ग्राउंड ग्राउंड ग्राउंड
ग्राउंड.
बोला तुमचाच ग्राउंड नाही समोर टीम कसं नाही म्हणते तुम्ही जाऊ नका आधी गोट्या.
कुठं कुठं कुठे करा ग्राउंड नाही. अरे मेला समोर न तबो ट्रॉफी घेऊन आलात कोणतरी. एवढा पोरांनो ग्राउंडला ग्राउंडला उठा उठा उठा.
अरे ग्राउंड नाही मेल्याने समोरून बघा कोणते फायनल मारून घेऊन आला.
आई आम्ही नाही गेलो फायनल कोणी मारला? बाहेर बाहेर वा तुम्ही. फायनल कोणी मारला? कोणी मारला फायनल?
कुणी मारला? खयची पोरं ती?
कांडारी लेवत गोट्या उतर, गोट्या उतर, रांड्याच्या उतर उतर गोट्या उतर.
चल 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 चल.
बाहेर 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 बाबा
Camera rolling,
माझ्याकडे बघू नका.
ऍक्शन,
अरे कांडरानू वांडरानू,
ऍक्शन.
अरे कांडरानू ट्रॉफी घेऊन खाई आलाव.
खंय चाललो खंय आता? आमचो राऊंड आणि ट्रॉफी घेऊन घेऊन चाललो खंय?
तुमचं राऊंड काय तुमचं राऊंड आम्ही फायनल मारला.
अरे तिकडे कमिटीचा मंडप पण सोडला, जावा तिकडे आता. अरे अभि माझा
ए गोट्या बाजू.
अरे कांडरानू ट्रॉफी घेऊन का चाललाव?
अरे मेला आमचो राऊंड आहे आता, ट्रॉफी घेऊन चाललो खंय?
हा
तुमचं राऊंड काय तुमचं राऊंड आम्ही फायनल मारला.
अरे तिकडे मैदान पण
काय आम्ही रडणार, तू घे.
तू बोल.
अरे आमचो राऊंड आहे.
तुमचं राऊंड काय तुमचं राऊंड आम्ही फायनल मारलो.
अरे तिकडे कमिटीत मंडप सोडला नाही, जावा तिकडं. अरे अभि माझा
तुझा आता देतो तो उलटी घालतो.
माझा ह्याचा
त्याचा पण गोट्याच्या घालायचा देस त्याचा दे त्याचा दे रांडेच्या.
ए हात लावायचो नाही, माझ पण माझ भाडा आहे.
बरोबर एवढा बरोबर आहे.
ऍक्शन.
पकड जास.
ए मारायचा ना, मी पहिल्यांदाच बोलवतो माझा भाडा आहे म्हणून. मी हेवी ड्रायव्हर आहो.
हेवी ड्रायव्हर हे घालेन तुझ्या आता मी. अभि बाजू तो
अभि साईडला हो, मी हेवी ड्रायव्हर आहो. चढवीन.
मॅच खेळायला गेला होता, आता कुत्र्यासारखं फास्ट गेला. रांडेचे कांडार पण जिंकले. चला चालत चला आता चालत घरी चला.
मी काय म्हणतो मला ट्रॉफी घेऊन नाचूया का?
हा चालेल
आधी काहीतरी जरा वाक्य काढ दोन तीन.
आमचा व्हिडिओ शूट झालेलो आहे.
चालेल चालेल, तसा पण तसा ट्रॉफी घेऊन नाचूया जरा.
संध्याकाळ झाली आहे, बाकीचे सर्व किल्ले मध्ये मध्ये दाखवलो.
आला आपण जिंकून बिकून. आणि हा बघ, नाही नाही कोणतरी येऊ दे. अं, रा- राजापूर ते मोठी टुर्नामेंट कुठली असते?
Champion
Rajapur champions trophy.
Raja Rajapur champion trophy.
Rajapur champion trophy ना.
ती इथं होता ना उन्हाळ्यावर उन्हाळ्यावर होता.
मध्ये तुम्ही तू गोळ्या टाकती रील चांगली अशी कर, उभी उभी कर, रील कर, मी सांगतो.
हा.
हा बघ, उभा कर रे आता.
उभा कर, आडवं नको.
काय रे, पलसमकर वाडीची फायनल कोणी मारला?
अरे भगवा रक्षक शिवाय.
भगवा रक्षक टीमची पोर, भालावली गावचे वीर. भगवा रक्षक टीमची पोर, भालावली गावचे वीर. एक एक ते धुरंधर नि क्रिकेट खेळती एक नंबर. एक एक ते धुरंधर नि क्रिकेट खेळती एक नंबर.